सोमनाथ सूर्यवंशीच हत्याकांड कशामुळे झालं हे आता उघड झालंय शासकीय हत्याकांड अशीच याची व्याख्या आहे जयभीम पिक्चरची ही पुनरावृत्ती झालेली म्हणजे जयभीम चित्रपटात जे जे, जे, जे दाखवलं ते ते घडवण्याचा प्रताप परभणीच्या पोलिसांनी करून दाखवलेला आहे आता हा कुणाच्या इशाऱ्यावरती केला याच काहीही पुढे येत नाही मृतदेह पोस्टमॉर्टम साठी विलंब करणे चोवीस तासानंतर आई वडिलांना आणणे चोवीस तासानंतर भाऊ समोर आणणे चोवीस तास त्यांना कुठं ठेवलं याचं कुणी काही सांगत नाही आणि आता कळतय की त्यांचा अंत्यविधी होतोय त्याला एवढं मारलंय त्याच्या पार्श्वभागावर शरीरावरती जखमा आहेत एवढं सगळं उघड उगड़ उघड असताना एकाही पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई नाही कुणाच्या नेतृत्वात लाठीचार सुरू होता कोंबिंग सुरू होतं त्याच्यावर कारवाई नाही निलंबन नाही बदली नाही बडथर्प नाही मनुष्यवादाचा गुन्हा नाही स आरोपी नाही थेट त्याचा अंत्यविधी होतोय हे दुर्दैव हो आहे औरंगाबादहून परभणीला घेऊन जाऊन त्याचा अंत्यविधी होणार आहे आणि कुणावरही कारवाई न होता हा अंत्यविधी उरकला जातोय हे अतिशय संतापजनक आहे त्याच्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी मानवतेच्या दृष्टिकोनातून यामध्ये जे जे दोषी आहेत त्यांच्यावर कार्यवाही केल्याचं पत्र जाहीर करूनच अंत्यविधी केला पाहिजे अन्यथा ही थट्टा आहे आणि सामूहिकरित्या सुनियोजित कट करून विटंबना पण करायची दंगल करायची कोंबिंग करायची आणि यात हत्याकांड सुद्धा घडवायचं हा सुनियोजित कट होता का अशी सुद्धा शक्यता आता नाकारता येत नाही कारण कारवाई मात्र कुणावरच होत नाही जे जेलमध्ये आहेत त्यांचे सुटका होत नाहीत गुन्हे मागे घेतले जात नाहीत आणि मग या अंत्यविधीच्यासाठी गडबड कशासाठी आणि एवढी गडबड करण्यामाग कारण काय हा प्रश्न एक चिंतेची बाब झालेला आहे आणि त्याच्यामध्ये कारवाई न करता अंत्यविधी करणं त्यासाठी पोलिसांनी गडबड करणं आणि त्यात अनेक गोष्टी ज्या दिसतायत त्या दुर्दैवीयत आणि त्यात हे प्रकरण संपवण्याच्या दिशेने जास्त वाटचाल सुरू झाली असच एकंदरीत चित्र दिसतंय न्याय कुठंय हा प्रश्न मात्र आणखी कायम आहे सोमनाथ सूर्यवंशीला बिना न्यायाचं त्या ठिकाणी त्याचा अंत्यविधी होतोय ते हे महाराष्ट्राला मी सांगू इच्छितोय आणि हे गंभीर आहे अंत्यविधीच्या आधीच आपण काही कारवाया करू शकत होतो परंतु ते आता होतील की नाही ही शंका निर्माण झाली जिल्हा अधिकाऱ्यांनी यामध्ये स्पष्टता आणावी आणि अंत्यविधीच्या आधी आमच्या ज्या मागण्या आहेत या संबंध मारहाण करणाऱ्यांना मनुष्यवादाच्या गुन्हाखाली अटक करावी बडथर्प करावं तरच असणारा अंत्यविधी केला पाहिजे अन्यथा सोमनाथ सूर्यवंशीचा सुनियोजित हत्याकांड करायचं हे आधीच घडलं होतं का जेणेकरून माझ्या सरकारच्या कार्यकाळात माझ्या विरोधात आंदोलन करताना हजार वेळा विचार केला पाहिजे बंड करताना हजार वेळा विचार केला पाहिजे आणि म्हणून एक उदाहरण म्हणून हत्याकांड करायचंच हे ठरलं होतं का आणि त्या राज्याच्या प्रमुखाला वाचवण्यासाठी या ठिकाणी सगळा खेळ सुरू आहे का असा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे जिल्हा अधिकाऱ्यांनी जर कारवाई नाही केली तर या ठिकाणी कुणाचा दबाव आहे आणि काय राजकारण सुरू आहे हे पुढं आल्याशिवाय राहणार नाही कारण लोकांना सगळं कळतं मी पुन्हा या ठिकाणी मागणी करतोय संघटनेच्या वतीने की कारवाई करूनच अंत्यविधी करा साठी महाराष्ट्र जनभूमी न्यूज ला सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल ऐकॉन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन